नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्याला आवश्यक असणाऱ्या टेलर विषयी आपण माहिती घेऊया. ट्रॅक्टरसाठी लागणारा टेलर, तर या टेलरमध्ये एक ब्रास टेलर, त्याचबरोबर पाऊन ब्रास, अर्धा ब्रास याविषयी आपण डिटेल माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, चला बघूया. आता आपल्याकडे स्टॉकचं काम चालू आहे आणि हे टेलर बनवायचं चालू आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये खास आपण कलर केल्याच्या नंतर, म्हणजे थोडक्यात मेकअप केल्याच्या नंतर कोणतीही गोष्ट ही चांगली दिसती, परंतु आज तुम्हाला मी लाईव्ह दाखवतोय. टेलरचं काम चालू आहे. आता मुलांची सुट्टी झालेली आहे, तर ह्या वेळेस मटेरियल वगैरे याबद्दल डिटेल माहिती देतो या. चला कॅमेरामॅन पुढे या. तर शेतकरी मित्रांनो, तर साधारणतः कॅमेरामॅन पुढे, साधारणतः टेलरमध्ये मटेरियल भरल्याच्या नंतर दगड असेल, गोटा असेल तर पडू नये म्हणून ही जाळी मारलेली असते. त्यानंतर मित्रांनो, आपण ही काही चॅनल आहे फिटिंग टोटल आपण 3 इंची चॅनल मध्ये फाळक्याची केलेली आहे. त्याचबरोबर फाळक्यासाठी ही जी काय प्लेट वापरलेली आहे तर ही 3 mm मध्ये वापरलेली आहे. आणि फाळक्यासाठी हा जो काही अँगल वापरलेला आहे हा 35-5चा आहे. तर मित्रांनो, हे झाले फाळक्याचं मटेरियल. तर त्याच्यानंतर आपण बघूयात हा जो बॉक्स आहे यासाठी आपण जेडीचं मटेरियल वापरतो. आणि ही जी काय साईज आहे ही 5 इंची मध्ये चॅनल आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण हे 4 mm प्लेटमध्ये किंवा 5 mm प्लेटमध्ये ही सोंड तयार करतो, मारतो, जेणेकरून हेवी आणि मजबूत होती. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी काय आतमध्ये मेन चीज आहे ही आपण टेलरमध्ये हा जो टेलर आहे तर हा एक ब्रास आहे. आणि ह्या टेलरसाठी आपण जे काय मटेरियल वापरलेलं आहे, मटेरियल कोणत्या कंपनीचं आहे, त्याचबरोबर मटेरियलची काय साईज आहे, त्याचबरोबर मटेरियल त्याच्यासाठी टायर कोणते वापरलेत, त्याला खाली सपोर्ट किती लावलेले, याविषयी आपण डिटेल माहिती घेऊया. त्याचबरोबर त्याची किंमत किती होईल याबद्दल डिटेल माहिती घेऊया. तर चला मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम मी टेलर दाखवतोय. तर आता आपण टेलरच्या मध्यंतरी जी काय प्लेट आहे ती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काय मध्ये प्लेट आहे ही पूर्णपणे आपण फुल साईज 5 mm वापरतो. त्याचप्रमाणे हा चेसीसाठी जो चॅनल आहे हा जेडीचा वापरतो. त्याचप्रमाणे फाळक्यासाठी जे काय हे डाम वापरलेले असतात म्हणजे खांब, तर हे खांब आपण लोक 4 इंचाचे वापरतात. आपण खास शेतकऱ्याला आणि पलटी झाल्याच्या नंतर जो प्रॉब्लेम येतो जेणेकरून खांब वाकणे वगैरे, त्यासाठी आपण हा 5 इंची वापरतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, फाळकीची साईज बघूया मित्रांनो. तर इकडे. तर शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही बघू शकतात, हे आहे फाळकं. आता बऱ्याचशा पैकी फाळक्याला ही इथं जास्त गॅप तयार होतो आणि यातील जे मटेरियल पडायला चालू होतं तर ते आपण सिस्टम करत नाही. आणि फाळक्याची मागील साईड बघू शकतात, हे वरती वापरलेले मटेरियल एकदम हेवी वापरतो. त्याच प्रकारे हे आपण याला बऱ्याचशा इथं बुश मारून हे करतात, तर नाही, आपण याला कोंबडे बनवतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, लोक फाळक्याला दोन सपोर्ट देतात जेणेकरून फाळक्यामध्ये बेंड होतो. तर आपण काय करतो, याला पाठीमागल्या साईडला तीन सपोर्ट घेतो आणि बाकीचं तर मटेरियल वगैरे हेवी आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता तुम्ही हा टेलर एकदम हेवी आणि मजबूत आहे, तुम्ही बघू शकतात टेलरचा विषय, वेल्डिंग वगैरे कशी फिनिशिंग आहे. तरी मित्रांनो, याला अजून आपल्याला याला फिनिशिंग मारायची आहे, हे टेलरचं काम चालू आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला टायर विषय माहिती सांगतो. आता टायर कडे दाखवायचा, चला. तर शेतकरी मित्रांनो, आता हा टायर आहे, हा टायर आहे बीकेटीचा बटन टायर आहे मित्रांनो. याला सगळं आणि याच्यासाठी डिस्क आपण 9-16चे वापरलेले आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही खोबळा फिटिंग वगैरे कशी, ही खोबळा फिटिंग वगैरे प्रॉपर आहे. यातली आतली फिटिंग बघू शकता तुम्ही, प्रॉपर आहे. आणि मित्रांनो, याच्याशी जे काय प्लेटला सपोर्ट आहे हे आपण 16 किंवा 17 घेतो. त्याचबरोबर याला जो पंप वापरतो हा राधिकाचा वापरतो. आणि मित्रांनो, टेलरच्या बाबतीत तुम्ही तर शेतकरी मित्रांनो, आज आपण तारीख आहे 14/1/2026, म्हणजे 14 जानेवारी 2026 ते 20 जानेवारी 2026 पर्यंत, म्हणजे आजपासून 6 दिवसाच्या आतमध्ये आपण स्कीम ठेवत आहोत. तर हा बटन टायर न्यू मटेरियल सगळा जर याच्या आतमध्ये कोणी बुकिंग किंवा खरेदी केलं टेलर, तर आपण हा टेलर टायरसह पाठा टायरसह हा टेलर आपण रक्कम रुपये किंमत 1,65,000 रुपयामध्ये आपण कस्टमरला देऊ. आणि मित्रांनो, आणि जर हा खरेदीच केला तर हा आपण 1,60,000 रुपयाला टेलर शेतकऱ्यांसाठी देऊ. तर मित्रांनो, ह्या ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी आजच बुकिंग करा अथवा खरेदी करा टेलर. टेलर खरेदी करण्यासाठी आमचा संपर्क एसआर ॲग्रो इंडस्ट्रीज, भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881751448. मित्रांनो, तुम्हाला काही मी टेलरचे फोटो टाकतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या उपयुक्तता असेल किंवा काही शेतकरी मित्रांच्या उपयुक्त असेल किंवा माहिती देणार असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश का माझ्याकडे जे काही उत्पादित किंवा जे काही मटेरियल आहे शेतकऱ्यांना माहिती देणे, त्याचबरोबर विक्री सेल वाढवणे. आणि मित्रांनो, माझ्याकडं कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याची फसवणूक केली जात नाही किंवा हे करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं प्रेम मला भरभरून आहे आणि असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.